आता आपण चहा पिऊन घेऊया. आणि बाग बघा कशी झाली आहे, एकदम मस्त टकाटक सुंदर अशी आपली बाग झाली. आपण नंतर वरती जाणार आहोत आणि कुठपर्यंत काम झालं आहे ते पण आपल्याला दाखवायचं आहे. आणि आज आपलं काम इथे होणार आहे. खालच्या मुळीमध्ये एक काजूची झाडं लावली आहेत तिथे आहे. आज गवत कापणार आहे, लवकर आज होऊन जाईल वाटतं. आणि इथून बाग बघा मस्त झालेली आहे. चल चहा पिऊया. नेपाळची चहा पितोय आपण आपल्या कोकणामध्ये. ते पद्धत थोडी वेगळी येणार आहे. चहा खरंच वेगळी आहे, वेगळी चहा आहे, टेस्ट वेगळी लागते थोडीफार. हे बघा, हे दोघं जण आहेत नवरा बायको, खूप कष्टाळू आहेत आणि खरं आहे ते जे आहे ते सत्य आहे, ते सत्य बोलायला काय. इधर देखो, हा इथे बघा. हा
<laughs>
हे बहादूर, तुमचं नाव काय?
दीपिका.
दीपिका. बघा, हा आतमध्ये गवत वाढलंय पण आतमध्ये जायला जागा नाही आहे, दाखवतो तुम्हाला. आणि हा परिसर बघा कसा साफ केलाय मस्तपैकी. इथे पण नंतर आपण आहे ना एक मस्त की मशीनची आहे ना, म्हणजे मशीन मारून घेणार आहे, तर हे बरं वाटेल, म्हणजे चांगलं वाटेल इकडचा परिसर. आणि इथून पाणी येतं, असं वाहतं पाणी आहे. या पाट्याच्या पाण्यातून आहे ना असं पाणी जातं पावसामध्ये. आणि हे बघा आतमध्ये जायला जागा नाही आहे, इथून जायचा कसा हा मोठा प्रश्न झालेला आहे. हा आंबा बघा, या रानटी झाडांनी आहे ना पूर्ण या आंब्याला झाकून घेतलं, त्यामुळे इकडे बघा इथून उतरायची, ही वाट आहे उतरायची. तर इथून पहिलं तर साफ करून घेणार. पुढे गवत वाढलेलं आहे, ते गवत पण आपल्याला कापून घ्यायचं आहे नीट. पण हे लवकर होऊन जाईल, म्हणजे गवत कापायचं, फक्त हे ह्याला कापायला थोडा वेळ जातो. मशीनचं जे काय म्हणतात त्याला, मशीनने पण आपण कापू शकतो, ब्लेड येतो, त्या ब्लेडने आपण कटिंग करू शकतो, फटाफट होतं. पण ब्लेड प्रत्येकजण चालवत नाही, काही लोक घाबरतात. हा एक आंबा आहे ना, हा वाढत नाही, मागून तो वाढला, पुढचा समोर दिसतोय तो. इकडचा परिसर बघा कसा साफ झालेला आहे मस्त आहे की. मशीन एक्सिलेटर दिली की बंद पडते. जाऊन बघूया ओव्हरफ्लो झालाय काय झालंय ते. हैराण केलाय मशीनने, बहुतेक हे पेट्रोल वगैरे ओव्हरफ्लो झाला असेल. आता चालते. तर हे इथे गवत कापत होते, मशीननी पण काल कापून घेतलं, काल नाही कापलं एवढं, पण हाताने कापून घेतलं बऱ्यापैकी. परिसर बघा कसा वाटतोय, वरतून पण तुम्हाला दाखवतो.
पाणी बिणी पेलाय ना? हां, त्यांना सांगितलं. मी पण आता मराठीत त्यांना बोलतो, त्यांना थोडंफार शिकवतोय मराठी. मशीन बंद पडली म्हणून पुढे हलवतो, पण नाही चालली. हे बघा, असं पेट्रोल घेऊन येतोय. असं फिरावं लागतं जेव्हा मशीन कटिंग करतात ना तेव्हा. आणि काळजी कुठली घ्यायची, चष्मा घालायचा, चष्मा वगैरे असणं गरजेचं आहे. आता हे कापून होईल ना तर इथे आपण रशी आणली आहे, हे पेट्रोल वगैरे इथे ठेवून देऊया. हे बघा, एवढं कापून होईल ना तर तोपर्यंत ते खालचं कटिंग करून घेतील, खाली जायला बरं पडेल. वरती जाऊया. तसं आपल्या बागेत फिरायची मजा वेगळीच आहे. वरती चढ आहे ना, त्यामुळे ना पाय दुखतात. इथं कोण बोलणारच नाही आपल्याला. असा परिसर झालाय, एक नंबर परिसर झालाय. अजून मोहर तर आला नाहीये, कुठे दिसत नाहीये. पण यांना आता यावर्षी आपल्याला लेंडी खत टाकायचं आहे. प्रत्येक वेळी मशीन खराब होते हे मी का सांगतोय, मशीन रिपेअर का करतोय, की ती मशीन आता मी रिपेअर केली तर मला खर्च कमी येईल. नवीन मशीन घेतली तर एक चांगल्या ब्रँडेडमध्ये 16,000पासून चालू होते, ते चक्क 40,000पर्यंत आहे. चायनाची आहे ती 9,000, 10,000, 12,000 या रेंजमध्ये येते, म्हणजे 8,000पासून ते 12च्या रेंजमध्ये येते चायनावाली. आणि त्याच्यामध्ये कमी काम असेल तर चायना घ्या, माझ्यासारखं जास्त काम असेल तर मग 18,000 16,000पासून जी चालू होते तर ती 40,000पर्यंत आहे, म्हणजे 40,000 ती स्टीलची आहे, त्याची किंमत आहे. तर मी 18,000 न घालता 3,000, म्हणजे आतापर्यंत मला 5,000 रुपये खर्च आलेला आहे मशीनला. 5 काय कमी नाही आहे. तर काल 3,000 रुपये आपण खर्च केला, वादी वगैरे हे ते अमुक तमुक सगळं खर्च ओव्हरऑल माझा 4-5 हजारापर्यंत गेला. 5,000 गेले पण 13,000 रुपये माझी वाचले. त्या 13,000 रुपयापैकी म्हणजे आपण 13,000 नाही पण 10,000 पकडूया, त्या 10,000मध्ये मला साधारण तरी 2 टनापर्यंत लेंडी खत येईल.
400 रुपये किलो चालू आहे, म्हणजे 400 रुपयामध्ये तुम्हाला 100 किलोचं लेंडी खत मिळतं. डिपेंड करतं तुमच्या एरियामध्ये, तुमचा एरिया कुठला आहे, लांब आहे किती आहे, तर प्रत्येक एरियाचा जो रेट आहे तो वेगवेगळा आहे. कुठे 300 असेल, कुठे 500 असेल, कुठे 600 असेल. तर आमच्या इथे 400 रुपये 450 रुपये असा रेट चालू आहे, कमी जास्त होतं आहे. लेंडी खत मी आत्ता घेतो आहे कारण की मे महिन्यामध्ये घ्यायला गेलो तर मला मिळणार नाही. त्यावेळी मोठे बागायतदार जे असतात तर ते लेंडी खत वगैरे घेतात आणि पावसामध्ये टाकतात. तर मी आता विचार केला की ओली असो सुकी असो ती आपल्याला घ्यायची आहे. तर माझे ते 10,000 रुपये जे वाचलेले आहेत मिनिमम, तर ते 10,000मध्ये मी 2 टन लेंडी खत घेऊन येईल आणि बाकीचा जो उरलेला पैसा आहे तो ट्रान्सपोर्टला म्हणजे गाडी भाड्यासाठी, त्याचबरोबर आपल्या बागेत काम करतील त्यांना आपण देणार, कारण की खत वगैरे ती खांद्यावरून आणणार आहे. आपल्या बागेमध्ये रस्ता नाही आहे, गाडी वगैरे येत नाही, लांबून प्रवास करावा लागतो. मग दिवसाचा जो रोज असेल, लेडीज आहे तिला 200-250 रुपये आहे, पुरुषला 400 रुपये रोज आहे, असं आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि एका फेरीमध्ये हे सगळं होणार नाही आहे, म्हणून आपल्याला थोडासा वेळ जाणार. तर तिथे आता मस्त कटिंग वगैरे करून घेता येते, बघू शकता. थोडं थोडं आपण असं पुढे चालत जाऊया. ह्याला खर्च भरपूर येतो हा मंडळी, बांध लावायला खर्च येतो. भविष्यामध्ये कोकणामध्ये असे बांध जे आहेत गडगे बांधायला माणसं मिळणार नाही, बाहेरचे मंडळी येणार आणि पूर्ण काय बोलू, आपल्या इथे गावामध्ये मुलं आता तरुण मुलं तयार होणं गरजेचं आहे. शिक्षण पण महत्त्वाचं आहे, तुम्ही ग्रॅज्युएशन करा. आता माझ्याकडे जो मुलगा काम करतो तो लास्ट इयरला आहे, तर तो म्हणतो दादा मी येतो तुझ्याकडे, म्हणलं ठीक आहे, म्हणलं त्याला सुट्टी आहे म्हणून तो आला आहे, शिक्षण करून तो करतोय, त्यासाठी बिग थम्सअप. आपण थोडं पुढे जाऊया. अशी बाग असते ना, म्हणजे उताराला चढायचं खूप हे होतं, तर आपल्याला काही काही ठिकाणी आहे ना पायऱ्या करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला वरती चढायला त्याचबरोबर आंबा काजू घेऊन जायला बरं पडेल. यावर्षी तुरा बहुतेक आहे ना, म्हणजे मोहर थोडासा उशिरा आहे वाटतं. हे बघा दगड बघा केवढं मोठं आहे. वडिलांनी आताच फोन केला होता, त्यांना सांगितलं की जे गुरखे आहेत त्यांना पहिलं काम लावतो, तुम्हाला थोड्या मिनिटामध्ये कॉल करतो. आता बघा, आता हा भाऊ इकडचा जो कटिंग करेल ना, कापून घेईल, तर मग खालचा जो परिसर आहे आतमध्ये जायचा तेवढा भाग चांगला होईल, जेणेकरून ती मशीन आतमध्ये चांगली फिरेल.
मस्त कटिंग केलेलं आहे त्यांनी. इथपर्यंत एकदम मस्त आलेत ते. चढायला खूप त्रास होतो, एकदम चढ आहे. आणि दरवर्षी पावसामुळे माती आहे ना हळूहळू हळूहळू वाहून जाते. हे प्रमाण कुठेतरी वाचलं पाहिजे, म्हणून ना माती वाहून जाऊ नये म्हणून असं गडगा लावणं गरजेचं आहे. खत पण होतो, माती वाहून पण जात नाही. भरपूर परिसर बाकी आहे अजून, तिथपर्यंत आहे. तो झाड दिसतो तिथपर्यंत जायचं आपल्याला. त्यांनी हाताने बघा केवढं काढून घेतलं. कमेंटमध्ये सांगा मला परिसर कसा वाटतोय तो. 2-3 झाडांना मोहर आलाय. हा आहे तोतापुरी बघा, हा ह्याला आंबा भरपूर लागतो तोतापुरीला. हा तोतापुरी आहे, त्याचं पान बघा तुम्ही, ते थोडंसं वेगळं आहे आणि याला चांगला आंबा लागतो तोतापुरीला. तोतापुरी तुमच्याकडे असेल ना तर मार्केटमध्ये बघा, मला पहिल्या वर्षी आहे ना खूप लॉस झाला तोतापुरी आंबा विकायला, कारण की मी कमी रुपयामध्ये विकला. ज्यावेळी मी rajapurला गेलो त्यानंतर ते त्याची किंमत समजली, 50 रुपयाच्या वरती आहे किलो. आणि तोतापुरी आंबा हा साधारण तरी एक म्हणजे 700-800 ग्रामच्या वरती बसतो चांगला. आणि विकायला पण म्हणजे त्याचा भाव पण चांगला आहे, 1-1.5 किलो पण बसतो. 1 किलो तर एकदम मस्त मोठा बसतो तोतापुरी. तर तुमच्याकडे तोतापुरी असेल ना तर त्याला चांगला भाव आहे. मी आतापर्यंत कवडी मोलामध्ये देत होतो आणि आपल्या गावातले मंडळी येत होते, तर मी बऱ्याच मंडळींना सांगितलं, जे मंडळी येत होते त्यांना, की तोतापुरी घेऊन जाऊ नका, त्यातून माझं काहीतरी उत्पन्न निघून जाईल. म्हणजे माझ्याकडे जे काम करतात कामगार त्यांचा पैसा निघेल किंवा महिन्याचा जो खर्च आहे जेवणाचा तो तरी ॲटलिस्ट माझा निघून जाईल. आता मोहर यायला लागला तोतापुरीला. हे बघा वरती हळूहळू हळू मोहर येतोय. हे बघा हा एक मोहर बघा, हा बघा जवळच आहे, हे बघा मोहर. गेल्या वर्षी तोतापुरी लागला नव्हता आणि हा तोतापुरी पावसापर्यंत जातो. जवळ कुठे असा मोहर दिसत नाहीये दाखवायला, पण इथे बघू शकता बघा माझ्या बोटाच्या समोर बघा तोतापुरीला मोहर आलाय. हा एकच झाड आहे, ह्याचं आपल्याला रोपं काढायचे आहेत. अजून मला ते घेऊन जायचं आहे आणि याची रोपं काढायची आहेत, म्हणजे बाटा करायचा आपल्याला, टाकून ठेवायचं आपल्याला एका मातीमध्ये किंवा आपल्याला एक बॅग बनवायला लागेल, त्या बॅगेमध्ये माती टाकून असं रुजवायला लागेल. आणि हळूहळू हे बघा, अरे वा एक नंबर, छोटे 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 आहेत ना आंबे दिसत आहेत तोतापुरीचे, बारीक बारीक आहेत.
बरेच मंडळींनी सांगितलं आहे की तुम्ही घेऊन जाता तर आता घेऊन जाऊ नका, कारण की मला त्यातून उत्पन्न करायचं आहे आणि लोणचं वगैरे पण बनवायचं आपल्याला. वरती लागलाय मोहर वगैरे. आणि हे तोतापुरी आहे. बाकीचे रायवळ आहेत, म्हणजे रायवळ पण आहे आपल्याकडे, बाकीचे कलम आहेत म्हणजे हापूस आहे, त्याचबरोबर पायरी आहे आपल्याकडे. आपली आता इथपर्यंत आलेली आहे. हे आपल्याला चांगलं पॅक करून घ्यावं लागणार आहे. इथून आता असं वरती वरती जाणार तो. हे बघा अशी सागवण आहेत पूर्ण असे बॉर्डरला. मुंबईचं जीवन आणि गावचं जीवनमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. गावी जे सुख आहे ना हे शहराकडे नाही आहे, पण स्वतःची बाग असणं गरजेचं आहे. बाग असेल तर फायदा आहे. या झाडांना पण अजून मोहर आला नाही आहे. नंतर हळूहळू आहे ना हे जे कटिंग केलं आहे ना हे हळूहळू नंतर मस्त आहे ना पिवळं होऊन जाणार, कारण की ऊन लागलं ना तर हे आपोआप पिवळ्यामध्ये कलर चेंज होऊन जातो. ग्रीनरी नंतर राहत नाही. पावसाची हे पाऊस पडतो ना यांची सावली पडते, त्यामुळे एवढं रान उगवत नाही ते. चालते बरोबर, फास्ट चालते आता, स्मूथ आहे ना. सारखं सारखं आहे ना ते बॉबिन आहे ना त्यातून दोरी काढावी लागते आणि दोरीचा असा बंच असतो बघा, हा बंच आहे. त्याचबरोबर अजून बंच आहे आतमध्ये आणलेला आहे नवीन आपण, एवढा बंच आणलाय तो साधारण तरी 10 मीटर आहे. हा पण बहुतेक आहे ना एक 5-6 मीटर आहे. हा वाटतो तुम्हाला कमी, पण 5-6 मीटर आहे. घरी पण याच्यापेक्षा डबल ठेवला आहे. हे एक्स्ट्रा सामान असणं गरजेचं आहे आणि असं फिरावं लागतं, असं सामान घेऊन फिरावं लागतं, कारण की बॅग दिली असती त्याला, पण जेवढं उतार आहे ना, म्हणजे चढ आहे उतार आहे, त्यामुळे माणूस थकतो. ती मशीनचा लोड पण जास्त आहे.